महाराज झोळी उचलतात आणि महाराज भिक्षा मागून आणतात आणि ह्या सगळ्यांना जनतेला महाप्रसाद करतात. आणि महाराज असंच भिक्षा मागण्यासाठी याही वर्षी झोळी घेऊन निघाले आणि महाराजांना मी सांगितलं, महाराज तुम्ही एकटेच जाऊ नका, आज मीही तुमच्या बरोबर येणार आहे भिक्षा मागायला. महाराज म्हणले, तुझी इच्छा असेल तर चल. आम्ही दोघेही भिक्षा मागण्यासाठी कारखान्यावर गेलो, सीताराम महाराजांच्या कारखान्यावर गेलो आणि तिथं गेल्यानंतर ताईंची आणि आमची भेट झाली नाही. पण ताईंनी पाटील साहेबाला सांगितलं, असे नसे परमपूज्य सद्गुरू समर्थ दाजी महाराज आपल्या कारखान्यावर आले, त्यांच्या पदस्पर्शाने आपला कारखाना पावन झालेला आहे, त्यामुळे महाराजांची जी इच्छा असेल ते तुम्ही त्यांना दान म्हणून द्या. ताई तिथं नव्हत्या. त्यांचा पाटलांचा निरोप आला की ताईनं सांगितलंय जे पाहिजे ते द्या. पण शेवटी म्हणतात ना हो, मागणाऱ्यापेक्षा देणारा श्रेष्ठ असला तरी शेवटी घेणाऱ्याच्या डोक्यात विचार असतो. ताई नव्हत्या, आम्ही दान घेतलं नाही, आम्ही तसंच मठावर माघारी आलो. आणि आल्यानंतर पुन्हा चौकशी केली, ताई आहेत म्हणल्यानंतर महाराज भेटायला गेले. आणि भेटायला गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं ताईचं आम्ही काहीच काम केलं नाही, ताई देतेल्या दहा वीस किलो साखर, जास्तीत जास्त पन्नास किलो साखर देतेल्या, पण ताईंनी आपल्या मठासाठी पंच पाच क्विंटल साखर आणि ह्या कार्यक्रमाच्या खर्चासाठी दहा हजार रुपये दिले. महाराज आले हसतच आणि महाराज आल्यानंतर महाराजांनी सांगितलं, अशी दानशूर माऊली मी आजपर्यंत बघितली नाही, खरंच धन्य ती माऊली. मी महाराजांच्या समवेत आज तीस वर्षे आहे आणि वीस वर्षे अध्यात्मात आहे. महाराज अकरा अकरा दिवस अन्नदानाचा त्याग करून तपश्चर्या करतात, पण तपश्चर्या करून सुद्धा जे आशीर्वाद मिळाला नाही, आज देशमुख मॅडमनं दान केलं आणि दान केल्यानंतर महाराजांच्या रोमा रोमातून आशीर्वाद निघाला आणि निघाल्यानंतर मला सुद्धा वेगळाच धन्यता वाटली. आणि म्हणून मी मॅडमला फोन केलं, मॅडम तुम्ही आज एवढं दान टाकलं, तुमचं आम्ही काहीच काम केलं नाही, तरी तुम्ही आम्हाला एवढं दत्तनगरी मठासाठी दान केलं, तुमचा आम्ही ऋणी आहे. मॅडमचं उत्तर आलं, अहो तुम्ही समाजाचं कार्य करता, प्रत्येक आमचंही त्याच्यात योगदान झालं तर कुठं बिघडलं, ह्याच्या पुढं कधीही अडचण पडू द्या, आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या मठासाठी सेवेसाठी तत्पर आहे. कारण प्रत्येक मनुष्यावर एक जन्मजात समाज ऋण असतं, परमेश्वराचं ऋण असतं, आई वडिलाचं ऋण असतं, पण माणूस सगळं विसरतं.
आणि विसरून लागायला लागतं. दोनच मिनिटात. ज्यावेळेस दत्तनगरीची स्थापना झाली आणि स्थापना झाल्यानंतर महाराज भिक्षा मागायसाठी जायचे. महाराज त्यांना भिक्षेत कधी एक तेलाचा डबा मिळायचा, कधी मिळायचाच नाही. महाराज तेलाचा डबा घेऊन यायचे आणि एका दिवशी तेलाचा डबा मिळायचा नाही. महाराजांचा चेहरा सुकायचा आणि सुकल्यानंतर त्यांच्या घशाला कोरड पडायची. मी हळूच थोड्या धाडसाने विचारायची, महाराज आज भिक्षेसाठी गेलता, तुम्हाला काय मिळालं नाही का हो? महाराज म्हणले उद्या या आणि तेलाचा डबा देतो म्हणून सांगितलं. महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही एवढं दुःखी होता, तुमचा चेहरा सुकतोय, तुमच्या घशाला कोरड पडतंय, मी शेतात कष्ट करते आणि भगवंताच्या ह्या अन्नदानासाठी पाहिजे तेवढं पैसे देते. महाराजांना सांगितलं, अगं ही दत्त भगवंताची जोडी आहे, देगा तो भी भला, नहीं देगा तो भी भला. महाराज म्हणायचे, भिक्षा मागून आणायचे आणि तुमच्या सगळ्याला अन्नदान महाप्रसाद करायचे. पण आजच्या घडीला खरंच सांगू का, तर अभिजित दादा, अभिजित दादा एकदा सांगितलं इथला महाप्रसादाची सेवा करा. अभिजित दादांनी सुद्धा खूप मोठा महाप्रसादाचं अन्नदानाचं. अभिजित दादा हे लक्ष्मीवंत आहेत, लक्ष्मीवंत असून सुद्धा त्यांच्या अंतःकरणात भक्तिरस भरून निघालेला आहे. आणि समाधान दादा सुद्धा पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार असून महाराजांना खूप मोठं त्यांचं सहकार्य आहे. आणि भारत नानानंतर मठाचे जर आधारस्तंभ कोण असतील तर समाधान दादा आवताडे आहेत. त्यामुळे ह्याच्या पुढच्या काळात मला ना मठाची काळजी, ना शिष्य माझे उपाशी राहतील ह्या गोष्टीची काळजी. कारण भारत नानांनी जाता जाता एकच खांब नाही तर ह्या दत्तनगरी मठाला तीन तीन आधारस्तंभ दिलेले आहेत. त्यामुळे ह्याच्या पुढच्या काळात कुठल्याही गोष्टीची कळी काळाची काळजी करू नका. बिनधास्त भगवंताची सेवा करा, पोट भरून महाप्रसाद खावा आणि ज्यांचा महाप्रसाद खाल्लाय त्यांना सगळ्याला आशीर्वाद द्या. धन्यवाद समाधान दादा, अभिजित दादा, देशमुख मॅडम.
दाजी महाराजांना विनंती आहे की आपण या.